शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे हे नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथील नियोजित कार्यक्रम संपवून धुळ्याला जात असताना काही संतप्त जमावानं घोषणाबाजी करत त्यांची गाडी अडवून शिवीगाळ केली. त्या लोकांवर पोलीस प्रशासनानं त्वरित कारवाई करण्याची मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदनातून करण्यात आली आहे.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक माननीय पूज्यश्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्यावर म्यानमार येथे झालेला हल्ला हा निषेधार्थ होता व आम्हाला प्रशासनाकडून एवढेच हे आहे अपेक्षा आहे की त्यांनी गुरुजींना योग्य ती सुरक्षा प्रदान करावी व सुरक्षासोबत असतानाही जर असे काही समाजकंटक गुरुजीवर हल्ला करताय म्हणजे हे पूर्वनियोजित कुठे ना कुठे त्यांचा कट रचलेला आहे. यांच्या सर्वांच्या मुसका वाढल्या पाहिजे व गुरुजींना राज्यभर व राज्याच्या बाहेरसुद्धा सुरक्षा देण्यात यावी अशी ही अपेक्षा आम्ही सर्व धारकऱ्याकडून धारकऱ्याकडून करण्यात येत आहे. अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांकडे अर्ज देऊन मागणी केलेली आहे व त्याची पूर्तता व्हावी हीच आमची सर्व धारकऱ्यांची अपेक्षा आहे.